समर्थ रामदास स्वामींनी छत्रपती संभाजी महाराजांनी लिहिलेल्या पत्रामध्ये त्यात जो छत्रपती शिवरायांचा उल्लेख केलेला आहे त्यावरून ते आपल्या सगळ्यांसाठी फार फार प्रेरणादायी ठरतं. बहुत लोक मिळवावे, एक विचारे भरावे, कष्ट करुणी घसरावे म्लेच्छांवरी, आहे तितुके जतन करावे, पुढे आणिक मिळवावे, महाराष्ट्र राज्यची करावे जिकडे तिकडे, लोकी हिंमत धरावी, शर्तीची तरवार करावी, चढती वाढती पदवी पावाल येणे. शिवराजाचे आठवावे रूप, शिवराजाचा आठवावा साक्षेप, शिवराजाचा आठवावा प्रताप भूमंडळी. शिवराजाचे कैसे बोलणे, शिवराजाचे कैसे चालणे, शिवराजाची सलगी देणे कैसी असे. सकळ सुखाचा त्याग करुणी साधिजे तो योग, राज्य साधनेची लगबग कैसी केली. याहुनी करावे विशेष, तरीच म्हणवावे पुरुष, या उपरी आता विशेष काय लिहावे.